आचारसंहिता असल्यामुळे या मोर्चाला तशा प्रकारची अनुमती मिळाली नाही, म्हणून एका सभेचं रूपांतर सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी आज रोजी स्वराज्य भवन येथे केलेलं आहे. शासनाच्या ज्या जाचक अटी, जाचक परिपत्रकं जे सतत निर्गमित होत आहे, त्यामुळे शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची मानसिकता दिवसेंदिवस खालावत आहे. या सगळ्यातून एक भयभीत वातावरण शिक्षण क्षेत्रामध्ये सरकारकडनं होत आहे, त्याला कुठेतरी वाचा फोडण्यासाठी आज या ठिकाणी सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी संस्था चालक यांच्या वतीने समन्वय समितीने ठरवून हा शाळा बंदचा कार्यक्रम आज या ठिकाणी सर्वत्र होताना दिसतो आहे. या आंदोलनातून ज्याही जाचक अटी असतील, TETची परीक्षा असो किंवा अनुकंपा तत्वावरील TETच्या परीक्षार्थ्यांचा प्रश्न असो, 25 मार्चचा शासन GR असो, किंबहुना शैक्षणिक कामाव्यतिरिक्त इतर जी कामं आहे त्यामुळे खऱ्या अर्थाने गुणवत्ता जी निर्माण व्हायला पाहिजे ती मात्र अलीकडे होताना दिसून येत नाही. याकरिता सरकारला नम्रपूर्वक निवेदन वेगवेगळ्या मागण्याच्या संदर्भात देऊन यातून एक चांगला आशादायी विचार समोर येईल ही अपेक्षा या आंदोलनातून सरकारच्या वतीने आम्ही विचार व्यक्त करू शकतो.